वरुड तालुक्यातील बेनोडा गावच्या मध्यभागातून राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीनशे त्रेपन्न हा वरुड तसेच मध्य प्रदेशातील पांढुर्णाकडे गेला आहे. सदर सिमेंटचा रस्ता हा एस जी इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीने केला आहे. रस्ता तयार करून तीन वर्षाचा कालावधी लोटून सुद्धा रस्त्याच्या दुतर्फी पथदिवे लावण्याची जबाबदारी कंपनीची असताना कंपनी पथदिवे लावण्यासाठी अनेक दिवसांपासून टाळाटाळ करत असल्याच्या निषेधार्थ बेनोडा ग्रामपंचायत सदस्य व सरपंच रजनी कुबडे, उपसरपंच गोपाल नंदुरकर, पत्रकार विलास पाटील यांच्या नेतृत्वात बसस्टँडवर वरुड Morshi रोडवर चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी दोन्ही बाजूने मोठ्या प्रमाणावर गाड्यांच्या रांगा लागल्या होत्या. या आंदोलनाची दखल राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घेतल्यामुळे व लवकरात लवकर दुतर्फी पथदिवे बसविण्यात येणार असल्याची ग्वाही दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. चक्काजाम आंदोलनात ग्रामपंचायत सदस्य व ग्रामवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून बेनोडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक स्वप्नील ठाकरे, पोलीस उपनिरीक्षक गणपत पुपलवार, पोलीस कर्मचारी विवेक हेडाऊ, विवेक घोरमाडे, अनिल भोसले, गजानन चौधरी, सुभाष शिरभाते, विजय गुल्हाने, ललित तायडे यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. संजय गारपवार, Vidarbha न्यूज, Morshi.